माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशनाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात येत आहे. आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी बार्शी टाकळी हद्दीतील ग्रामस्थ कोथळी बूथ येथे छापा टाकला. या छापेमारीत एकूण एकोणचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंचासमक्ष रेड केली असता आरोपी नामे अजय भीमराव वरठे, वय वर्ष चाळीस, राहणार कोथळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला याचे कब्जात अवैधरित्या सडवा मोहिमाचे एकूण दोनशे दहा लिटर किंमत एकतीस हजार पाचशे रुपये व गावठी हातभट्टी दारू चाळीस लिटर आठ हजार रुपये किंमत एकूण एकोणचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध बार्शी टाकळी येथे कलम पासष्ट टी क ड फ अशी दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. न्यूज एक्सप्रेस साठी अकोलावरून गुलाम मोहसिनची बातमी.